लाडक्या बहिणींमुळे शासकीय तिजोरीवरती थोडा ताण पडला अशा प्रकारचं वक्तव्य दत्ता भरणे यांनी केलेलं आहे. लाडक्या बहिणींचा सरकारी तिजोरीवरती बोजा असल्याची चर्चा या अगोदरच होती आणि आता दत्ता भरणे यांनी या संदर्भातील एक वक्तव्य केलेलं आहे. याआधी लाडकी बहीण योजनेवरती रामदास कदम यांनी देखील वक्तव्य केलेलं होतं. लाडकी बहीण बंद केल्यास दुसऱ्या योजना सुरू करू अशा प्रकारचं वक्तव्य आधी रामदास कदम यांनी केलेलं होतं. तर लाडकी बहीण योजनेचा सरकारी तिजोरीवरती भार आहे अशा प्रकारचं वक्तव्य आता दत्ता भरणे यांनी केलेलं आहे.
मंत्री पण आहे आणि अल्पसंख्याक मंत्री पण आहे, युवक मंत्री पण आहे. त्यामुळे ह्या वर्षी सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, हे मान्यच केलं पाहिजे, लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र, जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा, ताण जरी असला तुम्हाला सर्वांना माहित आहे ताई, ताण असू, सत्तेत असू आणि विरोधी पक्षात असू, निधी कसनं कुठनं कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे.
आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर तीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवूनच आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते. आणि एक जर लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण चालू करता येईल. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.